हा. आता सुशांत टाकेला कोडी दगडा. हा, टाल्या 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 टाल्या. एक नंबर जेवण आहे ना, रसा तर भारीच आहे ना. नमस्कार मित्रांनो, ज्योती नरेश कातकरी कॉमेडी यूट्यूब चॅनलमा तुम्हाला सगळ्यांना स्वागत हा. आज चिचोंडे कातोडीमा पूर्ण गावाना मोडा हा आणि गावाना मोडा असल्या कसा हा त्यांना कारण इसा का आम्ही होळीवर थोडासा ग्राउंड बनवला लिधा, म्हणजे होळीने वाटला जागा पाहिजे म्हणून. तर तट काही हमने कातोडीमा काही मिस्त्री कोर्स शिकलेला स्वदेश फाउंडेशन ये संस्थेमार्फत, तर आम्ही तट आता स्वतः बांधकाम करणार आहोत आणि थोडीशी बैठक व्यवस्था करणार आहोत, धक्का बांधणार आहोत. तर त्यासाठी सगळी तयारी चालली यारा. सगळ्या महिला, पुरुष, बायका, पोराशी सगळं आपण आज मोडा ठेवलेला. तर अटे जी काही रेती होती, काय थोडाफार विटा आहात, त्यानंतर खडे आहात, बायकाचा वहवत आणि खालतं होळीना ग्राउंड करा, तटच थोडासा चर मारण्याना काम, लेवल जागा करण्याना काम, त्यामा भर टाकण्याना काम सगळा पुरुष करत. तर चला आपण मोहरं जाऊया. यारा यारा या चिरकुटा यारा, चिरकुटा यारा, किसा यारा किसा मदत करत त्या. आणि यारा ही पारवा हा आणि डवऱ्या हा ती एकलाच बाजू पवऱ्या यारा बिसना ती ती सुभाष भाऊजीशी आहात आणि घमेली उभा आहात. चला मोहरं जाऊया आपण.
युट्यूबला टाकशील रे. आणलं आहे गलास गलास आणला तुला. हम पाणी किती आला.
ओ बाय, ह्या पा गलास होतो.
ते वरती नको राहशील.
इकडे काम चालू आहे हा आणि सगळं अटर येते या वहवत यारा. मी बघना का काय काम करी करी.
ते मेस्तरी चला.
त्यांना ते मेस्त्र्यांना.
सिमेंट अजून, सिमेंट अजून
हा, काम चालू आहे आमचा दगडी टाकायचा.
वा, ह्यो दगडा कोल्या मुठले टाकतो.
आता मी वरना दगडी टाकतोय.
सिमेंट अजून कंपनी मग बन र. सिमेंट बना अजून कंपनीत.
सिमेंट बन कंपनी, सिमेंट बन तसेच आणून टाका.
सिमेंट कंपनीत बन, ते आता येईल तदवा. आम्हा जेवता हा आधी चिकन नान जाता मग खाडी मा. हा.
नाही जाता गोडे विचारले सर.
आता हा या अंबुरनाथ.
आता तुम्ही हेरा आवाज अट सध्या काम चालू हा आणि समोरला कणपण हा तट महिला आता जेवण करू लाग्यात. काही महिला वहवहत त्यांनी सुद्धा अट रेती वहवी टाकी खडी वगैरे आणि आता काही महिला घ्या जेवण करूला. तर आपण मोहरं जाऊया. जेवण बनवत काय नेमका जेवणामा राहणार हा भोजन, तर ते आपण हेरूया कोण कोण तट जेवण बनवत. ठीक आहे. काय रे सुशांत, तू जेवच नाही काय? जेवण नाही करू लागेल काय रे? अट चांगला खडा मसाला पण आणा. या सगळं गावकीना भांडा दिसत. त्याने नंतर कोथिंबीर पण तीच साफ कर्ज, लसूण पण भरपूर आहात. इकडे कांदा भुजण्याना काम चालू हा. आणि काय कांदा भुजी भंगणी का काय? कांदा भुजलेला अट सोलूला लिहित आहात. काही
या तांदूळ हेरा या आधी बाय.
काही महिला इकडं
होय ये गावकीला जेवण बनवू आम्ही.
हा बेस बनवा. हे तांदूळ काय बापा, हे कोलमना तांदूळ आहेत का काय ज्योती? बारकलात एकदम नाही.
हा मस्तच वाटत जेवण भारी आहे त्यांना. ते आधी तांदूळ हेरा आधी.
आणि काय चाय ठेवी का काय? हा इकडे चाय ठेवी ही.
पुडा दोन पाकिट.
बिस्किट ना पुढा दोन पॅकेटा पुरतील काय ते तुम्हीच बघ असाल. आणि मग पुरुष मंडळी काय खाईल? यार इकडे खोबरा बिबरा एकदम मस्तपैकी कापूला सुरुवाती नाही. हे टेंगे टेंगे नाही.
चला, चाय हे नाही का काय?
हा, चाय नाही.
वा, मजा आहे चाय प्यावला. ए, तुम्हाला नकर चाय मैया काय करा. जरा मजा नाही चाय प्यावला, पण गरम हात भुजाय ना.
काय त्या कातून टाकण्यात बटर नको ईशा.
आखणं नाही ते आखण्यात बटर वाहतूक करत आला तर नको.
त्या वाहतूक आली तिथे टाकण्यात नको ईशा.
बटर बिटर आणा. त्या महिला तटच बिसण्या त्या खावला माग वाहतूक करणे.
पिती का नाही रे चाय?
आता आम्ही दारू प्यायला बिसना आहो. आता आमना गावकीनं काम आटपना, आम्ही आता दारू प्यायला बिसना. आम्ही आता चहा प्यायला बिसना वाट. आता आम्ही आता इथं भरणी टाकय.
आता ही मोजणी आणलेली आहो.
आता ही मोजणी लिहावून आणि मग नंतर आमना गावकीनं आम्ही काम करू.
मोजणी आहो. फूट.
आता माप यो ले माप.
येतो रे.
हा? नाही आहो.
आता ही मापले आहो.
यो माप. हा.
9 इंच हा.
9 इंच, 9 इंच फूट हा यो. आणि 1.5 फूट ना आता आम्ही काम वर वाढवणार आहोत.
कोडा फुटाना बांधकाम करसाल?
आम्ही आता याला निदान निदान तरी आम्ही 14 फूट वर बांधकाम करणार आहोत.
धर मग हे हातामध्ये टेपले रे, धर रे.
उतरणे रे, उतरणे आता.
9 फूट ना
14 फुटना मग तो बांधकाम करायचा.
आणि आता आम्ही चहा प्याव जर टाइम आहे ना, आता तिकडे जा तिकडे.
कडे काय तिकडे काय हा?
तिकडचं आता ते लोक कामाला आहेत.
हा.
ते आता चहा पिन मोकळे ना, ते आता येतील तिकडे.
नाही तर तिकडे काय ते आम्ही चाय प्या ना.
आता यो रेजगा.
तर अजून जेवण पण येणार नाही, मानी बोडी फाटत फाटत आणि काम करी करी.
हा, यानी बोडी फाटणी, यानी बोडी फाटणी.
अरे टेप.
ये येरा कोडी इंच हा. 15 इंचनी यानी बोडी फाटणी.
दीड टेप दे.
परफेक्ट होता.
पुरा मिस्त्री आहे यो.
यो आमने काजोडीतला एकदम परफेक्ट मिस्त्री हा आणि टेक्निकल मिस्त्री हा तो.
त्यामुळे मी बरान कामा केलेला दिसा. कोबाना बरान कामा केलेला हा.
हा.
आता यो कोबा दिसा, आता हे मटेरियल टाका हा. आता याला मग पुरी हे पूर्णी करली, आता इसरायजी तुम्ही दुसरीकडे जा आता, तसं मग काम चालू करतो.
ना आता इसरायची
<laughs>
ना, आता इसरायची आता बोलशीलच नको. याला माहिती परत
चला आता इसराई ना मातो सांगतोय.
आता मग काय करीन तो.
बरं, पूर्णीना काम चालू हा.
मॅच चालू होती
आणि आता पूर्णी हिल्यानंतर मग
आम्ही डान्स करणार आहोत.
डॅन्स नाही, मग नंतर काम चालू करू हा, बांधकामाना चालू करू. ये हा सगळा आमना होळीना ग्राउंड आणि होळीने ग्राउंडला आम्ही बाजूनी कटडा करू.
हे माबा घमेल.
यो जो इकडं भाग दिसत आहे ना थोडा खड्डा, आता थोडासा उंच भाग होता आणि तटा आम्ही JCB लावी ते आता मैदान करा. आणि ही समोर दिसत ती होळी हा, त्यांच्या झाडा उंगलेला बारकला बारकला दिसत ती सोरी चालत ती होळी हा. आणि ही होळीना आम्हाला ग्राउंड हा. कधी कधी आम्ही काय करू, आता आमने हाफ ग्राउंडला सुद्धा आम्ही कधी कधी वाडीतूनच मॅची म्हणजे साधा क्रिकेटना सामना खेळू आम्ही. तर मग आता आम्हाला चांगलं आहे ना, आता टेपुरून आता ते कारणाने आम्हाला थोडा मोठा ग्राउंड नाही भेटणार, पण आता आम्ही चांगला ग्राउंड बनवा हेरा तुम्ही आता.
हे मापा घमेल.
आणि आता जो आम्ही कटडा बांधणार तर मग आम्हाला नंतर बिसूला पण चांगली जागा भेटणार हा आणि भिंतसुद्धा येणार हा. म्हणजे जर काय होळीवर आपल्याला काय कार्यक्रम, होळीना सण वगैरे खेळूला असणार तर मग इकडं लोक चांगल्या प्रकारे बिसू शकत आहात. त्यानंतर आम्हाला काय तर मॅची क्रिकेट सामना वगैरे साधा गावातला संक्रांत म्हणा, कावकावी म्हणा, हे टायमात आम्ही आता प्रॅक्टिस पण करू शकत आहोत. हाफ ग्राउंडला सुद्धा रातने प्रॅक्टिस करू शकत आहोत.
नाही कुठं आणा काशा गुरुजी.
चला चला पाणी आणणार लवकर या, आपण करी टाकू. रेती खपणे का? चला चला चालू करू मग या.
त्यामुळे ही कसं व्हिडिओ काढ थिंड.
ती रिटर्न मध्ये त्याच्या बाहेर पाणी इकडनं साईडला रिटर्न.
व्हिडिओ काढशील नको डोईवर राव.
<laughs>
इकडं डोईवर व्हिडिओ काढ.
मा कोपलेल्या. अरे.
तटनी रेती आहे ती सगळी खपणी, रेसगा खपना हा. आता तटा आम्हाला पूर्णी करूला हा, म्हणून अटर रेसगा तो आम्ही लिहाव. हा दिलीप, काय रे? ह्यो जो समोरना रस्ता घ्या तिकडं, पण तो अर्धेच रस्ताला हा. आणि तट खालता आमनी हिर होती, म्हणजे अशी खोदलेली हिर हा, वहळ हा, ते वहळातली हिर हा, तटूनच आम्ही पहिला पाणी भरत आहोत. नंतर मग काही शेअर संस्था, स्वजल, स्वदेश फाउंडेशन याने मार्फत आणि शासनाने मार्फत आमने वाडीमा नळ कनेक्शन आणा. मग आता हर घर जल, हर घर जल या योजनेअंतर्गत प्रत्येक घराने तट नळ बिसलवलेला आहात. आणि तटून सध्या आता आम्ही पाणी प्याव. आता सगळा बाप्याला काम लावी दिलेला हा.
ये घबरा नहीं.
यो आका घमेल टाकी दिन, पण काय घमेल टाकी नाही दिनेल, नंतर किसा परत रस्त्यावर पडी जातो ना म्हणून. काय रे, बघनास काय नाही? यो हे ना काय एक एक उतारूया.
ये उतार यो. टावेल टावेल. वा टावेल आण.
ये भाऊ, हे टावेल दे.
ये.
हेटे धरबर. हा, हे. बाबा, हे पाटिकल ना कलिता उकल.
हा हा, असू दे आज.
हा, हेटी सत्य बाजूला. वाज जरा उघड रे त्याला. वाज जरा उघड, त्याने वाप जाऊ दे थोडासा.
किलो आहे, जाम टाइम लागेल.
घे का? मस्त जेवण आणि तांदूळ पण एकदम भारी जाणार कोलम ना.
आलं पाहिजे ते हिसा वाटतंय ना.
कोलम तांदूळा कोलम.
झाला हा काय?
झालाय ना?
मग.
कोलम तांदूळा कोलम.
झालाय ते जेवण.
वा, मिरच्या पण आज फ्राय ना हात. तुना नावाक?
आकाश कृष्णा जाधव.
वा वा वा, टाले वाजवा.
रोशन किशन जाधव.
काय?
रोशन किशन जाधव.
वा वा वा, टाले वाजवा. तुना नावाक?
कृष्ण किशन जाधव.
हा.
श्याम किशन, श्याम श्याम किशन जाधव.
वा वा वा, टाले वाजवा. तुना?
भावेश महेश जाधव.
भावेश महेश जाधव. वा वा वा, टाले वाजवा. तुना नाव?
नंदनी किशन जाधव.
टाले वाजवा. तुना नाव?
रिया रमेश जाधव.
रिया रमेश जाधव, टाले वाजवा. तुना नाव?
दीपिका नरेश पवार.
दीपिका नरेश पवार. वा वा वा. तुना?
लता नरेश पवार.
वा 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 वा. लता नरेश पवार. तुना?
काकी.
काकीस. आणि माना काकास. हा, ई काकीस, मा काकास. ठीक आहे. ए, मा कोड्या दगडा किन तरी मापला. तुम्ही पुरवणी वर्गाले आ का? हा. आता सुशांत आकीला. कोडी दगडा?
एक.
हा, टाल्या, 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 टाल्या. आता रोशन आकील. कोड्या दगडात?
तीन.
तीन. टाल्या, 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 टाल्या. आता भावेश आकील हा. कोड्या दगडात?
दोन.
दोन. वा, वा, वा. आता रिया आकील. कोड्या दगडात?
एक.
ये. टाल्या, टाल्या, टाल्या. आता पारू आकील हा. कोड्या दगडात?
चार.
चार आक नाही, चूक नाही, याला काहीच नाही. ही खंड्या डुकर लेंड्या उकर. आता आकाश आकील. कोड्या दगडात?
चार.
एक पडणी हा. चार. टाल्या, टाल्या, टाल्या. वा, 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 मस्त. त्या फोसले नाही साकत जो तू. तट नाही, हिरीवर जो पोशा येतील पाणी भरला. तिला अशी दगड पिसो बारीक. फोसले जायचं हिरीवर. ता पाटलानी पोरी ये. पाटलानी पोरी तट पाणी भरला ये. ता फोसले एवढी मोठी दगड उकलं. अळगज, अळगज जायचं आणि ही तिने डोईवरच टाकी दिली. आणि फोसल्या धावणी पळ डायरेक्ट घरात. तर आई सांग पटवास रे. होय बाई, मी पटवा. तर किसा काय पटवास? तर बाई का ती पाटलानी पोरी आणेल, तर मी एवढी मोठी दगड उकली, अळगज, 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 दपत दपत ग्या. आणि ही डोईवरच टाकी दिनी. वा गुलामा. मग ती तटच पडी रहनी ती पोरी. वा गुलामा, आता खलास मरणे का काय? ता डोसा धावंदीच जायचं हेरूला. बरोबर, बरोबर, बरोबर. आता काय खरं नाही फोसल्या तुना. तू ही कातोड सोडी पळ, आपले घरातूनच पळ. आता पाटील येईल आणि तुना काय खरं नाही.
कोण रे घ्या पाणी चालू
यामा टाकू रे. यातले यामा टाकू रे मग तिथे मग मी काय ते घमेला असलो होता.
काय रे? हा, कर, कर.
कर.
सगळा कोडा किलो चिकन हा? सगळा कोडा किलो दादा चिकन? 35 किलो. 35 किलो चिकन हा. कमीत कमी आपण तेव्हा अख्खे गावाने आपली लोकसंख्या 180. आता चेंड्रा मेंढरा तरी 180, 200 पर्यंत जाईल.
मॅगी मसाला वाटत तुला?
मग सुका करा काय?
रात ही ती अटच. काय रे सुशांत, पेसला ग? हा. चला ये ना आता. ये ले, ये टाटले, ये टाटले.
पण आणत नाही तर टाकली तर येतात, येतात नाही घरामध्ये.
अरे, ते नरेशला देस नाही इथला भरून तो तिथं जेवण.
हा, म्हणजे मला द्या.
सुरतला घाला वानूला.
दे, हे मोठ्यात मला दे, बारीक तुला ले.
हा, त्या तट वाट.
मोठ्यात म्हणजे ताट भरी नको देशील, ताट भरी नको देशील, वायसा दे.
मग ते मी उतारून लागेल बा, नाही तर
म्हणून ते पळणार सगळा.
करला का एवढा? मग ती एकूच.
बस, बसील बसील. हा, बस कर, बस कर. वाईस रसा वाट त्यावर फक्त. ए बस बस बस, ओढा लाल नको ब, बस ना.
ताट लावा, ताट लावा ते. ताट लावा, नंतर नंतर
जेवण्यास वा.
हा, हे कांजे वाढवले त्यांनी सुरुवात करा. हा, हे कांजे आता कोडा वाढ बसबस आकत आणि एटे या वता एटे वता वता. आणि आता ही पुरी मला एडी काढू लागेल नाही ते आमना हे मग माना दोस्तारा ते मला झगडतील, त्याने पाहिजे आणि आधी पहिले एडी काढू लागेल.
संधी द्यावा साखर.
आणि आता मला ते नंतर हे आता हे गजा आणि त्यांना हे लेकुसा आणि सरामन मामा बागुल भावजा ते अट बिसना भू मोठं खालू आहात आमना हे गावना इकडे महाराष्ट्र त्याने गाजवलेला. हा, हे सुधाकर आहात, इथं लक्ष्मण जाधव भू खालू आहात आणि त्याने जेवण लेतले बारीक पोराशी जेवलो हवा. नंतर कमिटी आमनी जेवील ही सामना. आणि इकडे महिला मंडळ आता इकडे जेवण वाढ का खा का जेवण ह्यो आमना जेवणावाळा हा.
आणि इकडं हे.
वा. काय रे?
हा. स्वतः निसा हात तिसान लीना ना जेवणा ना.
यो यो आडूक वतीन तो. चला बाबा, आमनी हिनी तयारी. पासून भुकाने हाताव आणि बारकले सोराला पहिला वाडा. अरे जरा मजा ये आम्हाला पण गाव जेवण ठेवी, कारण किसा वर्षातून आम्ही एकदाच गाव जेवण ठेवू आणि ते वेळेला पूर्ण गावकीना मोडा रह आणि बायका पोराशी सगळे ह्याला आपण ते गाव जेवण ठेवू आणि इसा प्रत्येक वाडीने केला पाहिजे. यामा गावकीने एकजूट ही दिशी ये. अट्टच बिसून लागेल अट्टच. जेवण पण अस्सल ही ना, एकदम फरफरीत. एक नंबर जेवण ही ना, रसा तर भारीच आहे ना. वा. सगळ्याला एक मना आग्रहाना सांगणार राहीन की प्रत्येक वाडीने इसा वार्षिक भोजन ठेवला पाहिजे. यातून आपली एकजूट आणि एकीना बळ आणि सगळ्यांना एक विचार यो दिशीन ये. आणि इसा एक विचार राहना तर नक्कीच गावाना विकास येल्याशिवाय थांब नाही. चला तर मिळू आपण मोहरले व्हिडिओमा, तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.